अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला माझा YouTubeचा प्रवास, खूप जणांनी विचारलं तुमचा YouTubeचा प्रवास कसा आहे, YouTubeवर व्हिडिओ कशामुळे बनवतो मी, का बरं बनवतो, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. YouTubeवर येण्यासाठी दोन हजार अकरा बारा तेव्हा जिथं मी राहतो, मी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादला राहिला आहे मी, टी व्ही सेंटर, तिथच्या जवळच्या केंद्रामध्ये मठामध्ये जायचो, मन व्हायचं, तिथं पण मार्गदर्शन करायचो. आणि असंच मार्गदर्शन करायला दोन हजार अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस कोरोनामध्ये पण खूप जण मला म्हणत होते की तुम्ही YouTubeवर व्हिडिओ टाका, पण मी नाही म्हणायचो. मी म्हणायचो एवढे YouTube channel आहे, काय गरज आहे आपण करायची. मग दोन हजार एकवीस ला एक सेवेकरी ताई होते आणि एक कार्यक्रम होता, सेवा होती, गुरुक्षेत्र पारायण. खूप जण मला कॉल करायचे, खूप जण माहिती विचारायचे, सगळ्यांनाच मी कॉलवर सांगू शकत नाही. मग काय करावं, मग महाराजांना विचारलं, मग ती ताई पण म्हणली की दादा गुरुक्षेत्राबद्दल खूप जण काही काही सांगताय YouTubeवर, मी तेवढं YouTubeवर बघत नव्हतो मी. खूप जण म्हणतात मग ह्या चॅनलवर हे सांगितलं, त्या चॅनलवर ते सांगितलं. ते म्हणले दादा तुम्ही तुमच्या पद्धतीने जी माहिती आहे तुम्ही YouTubeवर टाका. पहिल्या वेळेस YouTube channel मी ओपन केलं, मग कोणाचं नाव द्यायचं ते पण प्रश्न होता, मनामध्ये दडपण होतं, भीती होती, मन घाबरत होतं. दोन हजार बावीस मध्ये मग YouTube channel चालू करून दिलं. मग काय माहिती सांगायची, पहिल्या वेळेस माहिती सांगायला मी घाबरायचो, म्हणजे एक किती असेल, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, पन्नास हजार, किती पब्लिक असेल तरी पण मी मार्गदर्शन करायचो महाराजांची इच्छेने. एकदा महाराजांना मुजरा केला, महाराजांची रक्षा कपाळी लावली, समोर किती लोक असू द्या, हजार, दोन हजार, पन्नास हजार किती असू द्या, त्यांना मार्गदर्शन ते प्रॉपर मी करायचो. पण कॅमेऱ्यासमोर बोलायला मी खूप घाबरायचो, मनात खूप भीती होती. त्याच्यामध्ये त्या काळामध्ये माझं लग्न झालं, मुलगा झाला, मुलगी झाली, त्याचे जे व्हिडिओ आहे ते मी आता एक दोन दिवसात टाकणार आहे की माझ्या लग्नामध्ये महाराजांना मी कसं बोलवलं आणि महाराज कसे माझ्या लग्नामध्ये आले, माझं लग्न कसं ठरलं, कसं झालं, हे पण मी सांगणार.
तर पहिला व्हिडिओ जेव्हा शूट करत होतो तेव्हा मनामध्ये खूप भीती होती, मन घाबरायचं. व्हिडिओ शूट केला, टाकला, त्याला काही आवाज येत नव्हता, काही नव्हतं, साधा मोबाईल होता. ते केल्यानंतर व्हिडिओ टाकले, खूप जणांनी नावं ठेवले, खूप जणांनी धमक्या दिल्या की व्हिडिओ करू नका, बंद करा. पण नाही, हळूहळू व्हिडिओ टाकत गेलो, टाकत गेलो, टाकत गेलो, मनातली भीती कमी होत गेली. खूप जणांना कम्युनिकेशन कम्युनिकेशन आहे, बोलण्याची जी कला आहे ती कमी असते, खूप जण घाबरता. तर तुम्ही स्वतः स्वतःचा व्हिडिओ करायचा, तो व्हिडिओ ऐकायचा, असं मी करू लागलो. कंटिन्यू व्हिडिओ टाकत गेलो आणि दहा हजार सबस्क्रायबर झाले, वीस हजार, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार. गुरुक्षेत्राचा गाणगापूरमध्ये गेल्यानंतर गाणगापूरमध्ये पण गुरुक्षेत्राची माहिती सांगितली, तो पण व्हिडिओ खूप चालला. पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी, एक लाख, एक लाख दहा हजार, वीस हजार, एक लाख सव्वीस हजार. आता सध्या आहे एक लाख सव्वीस हजार सबस्क्रायबर, ऍक्टिव्ह सबस्क्रायबर आहे हे. मग रोजची सेवा असेल, जास्त सगळ्यात जास्त व्हिडिओ जे आहे ते गुरुक्षेत्राबद्दल जास्त माझे चालले. बाकीच्या ज्या माहिती आहे इन जनरल त्या माहिती जास्त चालल्या. ज्यांना युट्यूबमध्ये व्हिडिओ करायचे असेल, हे करायचे असेल त्यांनी अवश्य व्हिडिओ करावे, टाकावे. कोणते व्हिडिओ करायचे तुम्हाला जे येत असेल, तुम्हाला ज्याची माहिती असेल. मी महाराजांचेच काबर केले, कारण की मी स्वतः महाराजांच्या इच्छेने पत्रिका असेल, फेस रिडिंग असेल, हे करतो मी. मग माझी जी इच्छा, मला जे आवड होती ती महाराजांची होती. महाराजांबद्दल तुम्ही मला बोलायला सांगा, मी किती वेळ बोलू शकतो महाराजांची इच्छेने, घाबरत नाही म्हणून. आणि जे खरं आहे ते सांगायचं. बाप दाखवणं तर श्राद्ध कर, ही माझी इच्छा होती. युट्यूबमध्ये खूप जण जे आहे ते पुस्तक पाहून व्हिडिओ करता, ही माहिती सांगा, ती माहिती करा, हे नाही केलं तर असं होईल तसं होईल, असं काहीच नाही. जे मुळामध्ये जे व्हिडिओ करता ते पुस्तक बघून व्हिडिओ करता किंवा दुसऱ्यांचे व्हिडिओ कॉपी केलेले असतात. मी तेव्हाच ठरवलं होतं की कधीही YouTube हे जे चॅनल आहे याच्यावर मी कधीही मार्केटिंग करणार नाही. मार्केटिंग म्हणजे काय, हे घ्या ते घ्या ते घ्या, काहीच गरज नाही. हे यंत्र घ्या, ते हत्ती घ्या, हे घ्या ते घ्या, काही गरज नाही, मी कधीच करणार नाही. हे ठेव ठरवलेलं होतं. मला खूप ऑफर येतात की दादा हे प्रमोशन करा, ते प्रमोशन करा, नाही करणार. कारण की महाराजांनी मला सगळं दिलेलं आहे. जॉब चांगला जॉब आहे, प्रायव्हेट जॉब आहे, मुलं बाळ सगळ्या व्यवस्थित दिलेलं आहे. मग काय गरज आहे प्रमोशन करायची? आणि प्रमोशन करून लोकांना कशाला फसवायचं? फसवायचं नाही लोकांना. एक गोष्ट लक्षात ठेवली मी, कधी पण प्रमोशन नाही करायचं, काही गरज नाही. यंत्र नका घेऊ ना, तंत्र घेऊ नका, यंत्र नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. तर नामस्मरण करा.
नामस्मरण करायची लोकांच्या मनामध्ये एक ऊर्जा हे करायची. गुरुक्षेत्र पारायण करायच्या लोकांच्या मनात खूप मनात भीती होती गुरुक्षेत्र पारायणाबद्दल, ती भीती दूर झाली. व्यंकटेश स्तोत्राबद्दल पण खूप जणांच्या मनात भीती आहे, त्याची पण सिरीज करूया, डबल पुन्हा करूया. कारण की ह्या युट्यूबचा जो प्रवास आहे माझा, त्याच्यामध्ये खूप जण जे लोकलचे आहे, म्हणजे जे छत्रपती संभाजीनगरचे, ते जास्त कोणी व्हिडिओ नाही बघत. पण पुणे असेल, मुंबई, बँगलोर, गोवा, गोवामधले खूप जण आहे, दुसऱ्या देशामधले पण आहे, अमेरिका, इंग्लंड ह्या देशामध्ये खूप जण फॉलोअर्स आहे अति प्रमाणात. ते सगळे व्हिडिओ बघतात आणि ते म्हणतात की जे छोटे छोटे माहिती आहे ते आपण व्हिडिओ मार्फत घेऊ शकतो. म्हणजे ज्यांना गरज आहे तेच व्हिडिओ बघतात, बाकी ज्यांना गरज नाही ते कशाला बघतील. मग हे झाल्यानंतर पन्नास हजारचा टप्पा झाल्यानंतर मी जे ज्या वाईट गोष्टी होत्या, ज्या फसव्या गोष्टी होत्या, ज्या खोट्या गोष्टी होत्या त्याचा मी विरोध केला. त्यांनी पण खूप व्हिडिओ चालले, महाराजांनी सांभाळून घेतलं. लोकांना महाराजांच्या मनातली भीती ही दूर करायची, त्या गोष्टी केल्या. मग सगळ्यात पहिला जो मार्गदर्शनचा जो होता तो आपण केलं ते पिंपरी चिंचवडला, पुणे येथे पहिले मार्गदर्शन केलं आपण. त्याच्या अगोदर मुंबईला, सगळ्यात अगोदर मुंबईला गेलो. मुंबईला पण सगळे जे मुंबईचे जे सेवेकरी, माझे जे मोस्टली ऑफ सगळे सेवेकरी असेल ते मुंबईचे, कल्याण, ठाणे, विरार, सगळे चेंबूर पासून कल्याण, डोंबिवली, सगळ्या गोष्टी तिथलचे जास्त सेवेकरी आहे फॉलो करणारे. मुंबईचे सगळे, मुंबई, उपनगर, पनवेल, सगळेजण जास्त त्या साईडला व्हिडिओ जास्त बघतात. मुंबईला गेलो, तिथं सगळे नवीन सेवेकरी होते, त्यांच्याशी भेटलो आणि मला खूप आवडतं सेवेकऱ्यांशी बोलताना, मला खूप आवडतं. तिथं खूप सगळे नवीन होते, मी त्यांच्यामध्ये महाराज बघत होतो. मला खूप बोलायला खूप आवडतं. मला तुम्ही महाराजांबद्दल बोला, कोणाबद्दल बोला, खूप आवडतं. मुंबईतल्या सेवेकऱ्यांनी पण खूप छान बोलले, मला खूप आनंद वाटला. आणि पुढं आता एक ह्या महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये मी डबल मुंबईला येणार आहे. परत सगळ्यांनी भेटूया, बोलूया. तसाच कार्यक्रम आपण पिंपरी चिंचवडला घेतला होता, पुणे येथे, तिथं पण खूप जण आले होते. मन प्रसन्न झालं, त्यांच्यामध्ये मी महाराज बघतो. शंकर महाराजांच्या मठामध्ये असेल आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये काल अजबनगरमध्ये तिथे मार्गदर्शन करण्याचा योग आला, ते पण एका सेवेकरी ताईमुळे. तुमच्या पण आसपास कुठे मार्गदर्शन करायचं असेल, महाराजांचं मार्गदर्शन करायचं असेल तर मला अवश्य सांगावं. मी स्वतः तिथं येईल, मार्गदर्शन करेल, काहीही प्रॉब्लेम नाही. आपल्या बापाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज आपले आई वडील बंधू सर्वस्व आहे. त्यांचा प्रचार प्रसार करण्यासाठी काय आपली आपली काय अवकात आहे, माझी काय अवकात नाही. पण लोकांच्या मनामध्ये महाराजांची ओढ लागली पाहिजे.
किती असेल आता समजा स्पर्धा परीक्षा करणारे मुलं असेल, मुली असेल, तुम्हाला जर इच्छा असेल मार्गदर्शन करायची, आपण मी जे मार्गदर्शन करतो ते मोटिवेशन स्पीच असतं, तुमच्या मनातली भीती काढणं असतं, स्पर्धा परीक्षेबद्दल आहे, तुम्ही मला बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही, मी यायचा प्रयत्न करेल महाराजांच्या इच्छेने. मला खूप छान वाटतं म्हणजे मार्गदर्शन करायला. त्यातले एक दोन दहा लोक जरी बसलेले असेल काय आणि पन्नास लोक जरी बसलेले असले काय, महाराज एक महाराज, त्याच्यामधून जर दोन जणांनी जर बोध घेतला ते पण खूप झालं. एक लाख सबस्क्रायबर झाले, मग एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर मी गाणगापूरमध्ये गेलो, तिथं ओपनिंग आहे, सिल्वर प्ले बटन ओपनिंग आहे, ते गाणगापूरमध्ये केलं, अक्कलकोटमध्ये पण केलं. आणि महाराजांनी जे आहे ते माझ्या मनातली भीती आहे ते पूर्ण दूर केली. आता मला काहीही वाटत नाही. आता कोणी जर म्हटलं नाही मार्गदर्शन करा, लगेच पटकन मार्गदर्शन करायला उभा राहायचं. आपल्या बापाचं सांगायला आपण काय लाजायचं. याच्यामध्ये ह्या YouTube जनरे ह्या प्रवासामध्ये, ह्या युट्यूबच्या प्रवासामध्ये खूप लोकांनी शिव्या दिल्या, खूप लोकांनी धमक्या दिल्या, खूप लोकांनी नावं ठेवले, पण तेच लोक आज, तेच लोक जे आहेत ते आज मला भेटण्यासाठी किंवा बोलण्यासाठी वेट करतात. म्हणून आयुष्यामध्ये लक्षात ठेवा, तुम्ही जेव्हा नवीन असता, जेव्हा कोणत्याही क्षेत्रात नवीन असेल, YouTube क्षेत्र माझ्यासाठी नवीन होतं, पूर्ण नवीन होतं. त्या क्षेत्रामध्ये तुमचे एक लाख सबस्क्रायबर होणं, आता एक लाख सव्वीस हजार सबस्क्रायबर आहे, असेच दहा लाख सबस्क्रायबर मला करायचे. का बरं करायचे? हे सगळे दहा लाख झालेले सबस्क्रायबर आहे, हे महाराजांच्या चरणावर ठेवायचे. आत्ताशी कुठे एक लाख लोकांनी बघितलं, आणि जास्तीत जास्त सबस्क्रायबर जर तुम्ही केले तर त्याच्यामध्ये महाराजांची सेवा आपण तिथपर्यंत पोहोचू शकतो. बाकी जेवढं महाराजांनी जे माहिती दिलेली आहे, ज्ञान दिलेलं आहे, ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचंय, मला सोबत घेऊन जायचं नाही. मी कधी ना कधी मरणार आहे, आज मरण उद्या मरण, कधी कधी जाणारच आहे. पण मी गेल्यानंतर पण हे जे व्हिडिओ आहे हे आजन्म तसेच राहतील, व्हिडिओ संपणार नाही, व्हिडिओ तसेच राहणार आहे. हे लक्ष, हे गोष्ट लक्षात ठेवा, व्हिडिओ तसेच राहणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघून महाराजांची सेवा तुम्ही करू शकता आजन्म. मी असो काय नसो काय, माझा कोणाचा भरोसा नाहीये, आज जाईन उद्या काही भरोसा नाही, पण महाराज होते, महाराज आहे, महाराज राहणार. आणि खूप छान सेवेकरी आहे ते सगळे मला भेटले. याच्या ह्या YouTube फॅमिलीमध्ये मला मला सख्खी बहीण नाही पण बहीण भेटली. सगळ्या गोष्टी खूप लोक मला भेटले आणि त्यांच्यामध्ये मी महाराज बघतो.
महाराजांनी सर्वस्व दिलंय. हे युट्यूबचं जे आहे ते अजून वाढवायचं आहे. प्रत्येकाने जास्तीत जास्त सबस्क्रायबर जास्त करायचे आहे आणि याच्यामधून महाराजांची सेवा आपल्याला जास्त करायची. आपण रात्रीची सेवा ऑनलाईन घेत होतो, ते पण डबल सुरू करायचा प्रयत्न करूया. लहान लहान मुलं आहे माझे, त्याच्यामुळे रात्री नाही जमत, पण करायचा प्रयत्न करूया आणि त्यातून काहीतरी नवीन गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करूया. या प्रवासामध्ये मला खूप जणांनी मदत केली, कारण की महाराज एकटा माणूस कोणी काही करू शकत नाही. सगळ्या गोष्टी महाराज करून घेता आणि महाराज सोबत असतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. महाराज सोबत होते म्हणून या क्षेत्रामध्ये आलो किंवा मग ह्या युट्यूबच्या याच्यामध्ये आलो. नाही तर मी पहिले करायचं, मला जीवावर यायचं, मी करत नव्हतो, नाही म्हणायचं. पण आपल्या एका व्हिडिओ मुळे पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार एवढे लोक बघता, काहीतरी बोध घेता आणि ती कृती करता. गुरुचरित्र पारायणबद्दल कोणी सांगत नाही, मठामध्ये केंद्रामध्ये हे जास्त गोष्टी कोणी सांगत नाही, डीपमध्ये सांगत नाही. मग कोणाला विचारणार? युट्यूब हे आपल्या हक्काचं आहे, तुम्ही कधीही बघू शकता. माझे जे व्हिडिओ आहे तुम्ही कधीही बघू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. ही सेवा आहे ती महाराजांनी करून घेतली. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.